तर हेटरला आपलं म्हणणं एवढंच आहे, <laughs> का बिस्किट. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा एवढाच की आज आपले पन्नास सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत.
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक नहीं।
तर विषय एवढाच राहील की असाच सपोर्ट करीत राहा, असाच तुमचा सपोर्ट आमच्यासारख्या गरीबाला राहू द्या. आणि आणि आपल्याकडे विषयच नाही पाहिजे. मग झालं लावले पन्नास सबस्क्रायबर.
नाही, डबल एकदा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
पन्नास सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. पण विषय असा आहे की आपल्याकडे एक तर धाडाचा मोबाईल बी नाही, आपल्याकडे कॅमेरा नाही, आपल्याकडे कुठला सेल्फी स्टिक नाही, आपल्याकडे कसला काहीच विषय नाही, माईक नाही, काहीच नाही. आपल्याकडे एक छोटासा मोबाईल आहे सॅमसंगचा, हे तो मोबाईल आहे सॅमसंग जे सिक्स. आणि विषय हे चिकट पट्टे मारलेले आहे त्याला सॅमसंगचा हा चिकट पट्ट्या लावल्या त्याला. एक काळं जे दिसतंय तुम्हाला साईडनं बघा तुम्ही, एकदम दिसतंय का हे ब्लॅक इकडून पण. तर हे पूर्ण चिकट टेप येतं. आणि विषय एवढा होता की मोबाईल पडला होता आपल्या हातातून ब्लॉग शूट करता करता, तर त्याचा डिस्प्ले ना असा बाहेर येत होता, त्यामुळे त्याला चिकट टेप लावलेला येतं. आणि या मोबाईलनं आपण पूर्ण व्हिडिओ व्हिडिओ बनवतो.